Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये भाजपनं बिनविरोध नगरसेवकांचं खातं खोललेलं आहे. आपल्यासोबत सुप्रिया चांदगुडे आहेत, ज्या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. ताई, खरं तर तुमचं अभिनंदन. काय आहे पहिली प्रतिक्रिया?
खरं तर प्रतिक्रिया खरंच म्हणजे मला शक्यता नव्हती की मी बिनविरोध येईल म्हणून, कारण हा जनतेचा विश्वास आहे आणि माझ्याबरोबर सगळे आमदार लोक म्हणजे amit gorakhe असतील, शंकर भाऊ असतील, उमाताई असतील आणि महेशदादा असतील आणि बाकी सगळे तुषार भाऊ असतील, माझे दीर छोटे उमेश भाऊ असतील, यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने मी इथे पोहोचलेली आहे.
आता मतदारसंघातील कुठले जे मुख्य गोष्टी असतील, जे विकास काम असतील त्याला महत्त्व देणार आहात?
विकास कामांना म्हणजे महिला तर मी पहिलं महिलांना प्राधान्य देणार आहे आणि विकास कामं जे राहिलेले आहेत आमच्या आता शाहूनगर या म्हणजे प्रभाग क्रमांक दहामध्ये शाहूनगरमध्ये डांबरे म्हणजे नाही आहेत, सिमेंटचे रस्ते नाही आहेत, तर त्याच्यावर पण मी भर देणार आहे. आणि महिलांचे जे कामं आहेत, कारण महिला अजून पण सुरक्षित नाही आहेत, म्हणजे त्याच्यासाठी मी काम करणार आहे.
तर यानंतर आम्ही जे म्हटलं होतं की यावेळेस पुन्हा भारतीय जनता पार्टीचाच महापौर असणार आहे.
एकीकडे करत राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar येऊन या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन तुमच्यावरती थेट आरोप करत आहेत, त्या आरोपांकडे कसं बघता, काय प्रत्युत्तर देणार?
नाही, प्रत्युत्तर तर आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय रविभाऊ चव्हाण यांनी दिलेलंच आहे आपल्या माध्यमातून, परंतु आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही कुठल्याही टीकेला उत्तर न देता आम्ही काम करतोय. आज जर तुम्ही पाहिलं असेल तर आज पुन्हा चार माजी नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. ते राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक होते, त्याच्यामध्ये सुषमाताई तनपुरे होते, ॲडव्होकेट संदीप चिंचवडे होते, श्रीधर वाल्हेकर होते माजी सभापती शिक्षण मंडळ, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक राजेंद्र साळुंके, एक विनोद कांबळे म्हणून एक चांगला कार्यकर्ता भारतीय काँग्रेसचा दलित कार्यकर्ता हा त्यांनी आज प्रवेश केला. कामगार नेते मुत्था यांनी प्रवेश केला. अशा अनेक जणांचे प्रवेश हे भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहेत.
अजूनही तुम्ही एकशे तेवीस पारचा वरती ठाम आहात?
शंभर टक्के ह्यावेळेस महापौर हा आमचा, पाच वर्ष महापौर हा आमचाच असणार आहे.
amit gorakhe देखील आहेत. ते मोठं यश मानलं जाते, दोन जण बिनविरोध निवडून आलेले आहेत. कशा प्रकारची प्रक्रिया असणार आहे पुढे चालून, कशा पद्धतीने निवडणुकीला तोंड देत आहे?
खरं तर पिंपरी चिंचवड जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे, हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. आमचे चिंचवडचे आमदार असतील, भोसरीतले आमदार असतील आणि पिंपरीतले आमदारसुद्धा भाजपच्या बळावरच निवडून आले हे सर्वांनी पाहिले. त्यामुळे येणाऱ्या काळात भाजपचाच महापौर या ठिकाणी होणार आणि अत्यंत समर्थपणे आज ज्या पद्धतीनं मो मेट्रो ही चिंचवडपर्यंत आली ती निगडीला नेण्याचं काम असेल किंवा जे विकासाचं काम आहे ते भारतीय जनता पार्टीच करू शकते. आणि हा आमचा जो शंभरी पारचा नारा आहे तो शंभर टक्के पूर्ण होणार. आमचं समर्थ नेतृत्व माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून तोच महापौर पदाचा शपथविधी पिंपरी चिंचवड शहरात पुढच्या काळात झालेला दिसेल.
खरं तर एकीकडं राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar हे भाजपवरती टीका करत आहेत, तर दुसरीकडं भाजपची एक रणनीती जी आहे ती बघायला मिळते. दोन नगरसेवक जे आहेत ते बिनविरोध झालेले आहेत आणि आम्ही शंभर पारचा जो आहे तो नारा दिलेला आहे आणि येणाऱ्या काळात भाजपचाच महापौर होईल असा विश्वास जो आहे दोन्ही आमदारांनी व्यक्त केलेला आहे. कृष्णा पांचाळ, मुंबई तक, पिंपरी चिंचवड.